आज आपण करणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊजची टीचिंग करणार आहोत. पाहू शकता हा मागचा फ्रंट आहे, यामध्ये आपण डिझाईन टाकलेली आहे. गळ्याला त्रिकोण असा गळ्यापर्यंत टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा राऊंड गोल गळा आपण तीन इंचाचा घेतलेला आहे. रुंदी ठेवली होती चार इंच, पाहू शकताय तुम्ही. अतिशय स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण यामध्ये आपण कट म्हणजे प्रिन्स कटचा पफ कसा क्रिएट होणार. बऱ्याच जणाला म्हणजे प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग येत नाही, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे की तुम्ही या पद्धतीने जर प्रिन्स कटच्या ब्लाऊजची कटिंग जर केली तर तुमचा म्हणजे जो पफ आहे तो अतिशय छान असा येणार आहे आणि ब्लाऊज छान असं फ्लॅट बसणार नाही, कटोरीसारखं व्यवस्थित बसणार आहे. तर आपण हा गळा आपण टिच केलेला आहे. पुढं सांगलंच मी आपण प्रिन्स कटच्या कटिंगच्या म्हणजे फ्रंटच्या वेळेस पाहू शकता आपण हे गळा टिच करून घेतलेला आहे. आणि हा कमी वेळेत होणारा ब्लाऊज आहे, कारण आपण यामध्ये पट्ट्या बिट्ट्या काहीच लावलेला नाही, अस्तरपासूनच आपण हा पलटून घेतलेला आहे. अतिशय छान कमी वेळेमध्ये हा होणारा ब्लाऊज आणि फिनिशिंग पण खूप छान येते याला. हे असं स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने वगैरे ज्याचे कोन आहेत ते आपण व्यवस्थित असं पलटून घ्यायचं आहे, म्हणजे जे फिनिशिंग पाहिजे असते गळ्याला ती बरोबर येते. असे व्यवस्थित एक टंचन अंतर सोडून हा आपण टीप घेणार आहोत आणि जेवढी आतली मार्जिंग आहे त्याच अंतराने आपण ही टीप घेणार आहोत, म्हणजे गळ्याचे जे फिनिशिंग आहे ते व्यवस्थित प्रॉपर बसतं. आणि पुन्हा एकदा एकदम कडेने आपण एक शिलाई मारणार आहोत, म्हणजे एकदम दाबून हा असा व्यवस्थित असं हे बसल्या जातं, गळा फुगत नाही. हे पाहू शकता आपण एकदम कडेवरून अशी टीप मारत आहोत, कारण आपला जो गळा आहे तो व्यवस्थित प्रॉपर असा बसणार आहे, फुगणार नाही. कुठं जर वर उचकला असेल तर ह्या टीपमुळं बरोबर व्यवस्थित बसल्या जातो. पाहू शकता कमी वेळेमध्ये हा मागचा पार्ट आपण तयार केलेला आहे. आणि हा गळा सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे हा आकार, त्यासाठी आपण ह्या गळ्याला मागच्या बोटने गळ्याला हे आपण दिलेला आहे. खूप असा व्यवस्थित आपला प्रिन्स कट ब्लाऊज तयार होणार आहे. पाहू शकता स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपण हे टोक असं पलटून घ्यायचं, व्यवस्थित करून घ्यायचं आणि नंतरच आपण याच्यावर दाब टीप द्यायची. एक टंचन सोडूनच दाब टीप द्यायची, म्हणजे आतली जी मार्जिंग आहे ती दबल्या जाते.
एकदा का मशीन लावली पूर्ण म्हणजे टीच होईपर्यंत आपण परत त्याच जागी आणायचं. कमी वेळेमध्ये हे ब्लाऊज तयार होतं आपलं. एकदम टोकावरून शिलाई. पाहू शकता किती कमी वेळेमध्ये आपलं हे मागचं फ्रंट आता तयार झालेलं आहे. आकार पण छान आलेला आहे आपला. आता आपण समोरच्या फ्रंटचे आपण टीच करून घेणार आहोत. आपण हे पलटून घेतलेलं आहे. हे अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. याला आपण मागचे हुक दिलेले आहेत कारण बोटनेक आहे. आणि याचा मी कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची मी लिंक पण देत आहे तुम्हाला. या पद्धतीने तुमचा आकार आला पाहिजे प्रिन्स कट ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस. खूप छान असा पप तयार होतो. आणि कटोरीपेक्षाही हा कमी वेळ लागतो प्रिन्स कटला, कारण याला क्रॉसपट्टी वगैरे ते तेवढी लागत नाही, त्याच्यामुळं आपली हा वेळ वाचला जातो.
पाहू शकता तुम्ही, हे असं अंतर आलं पाहिजे. आपण वरच्या साईडला सुद्धा आपण एक इंचाचा असा कट दिला होता, त्याच्यामुळं आपला जो पप आहे तो खूप असा क्रिएट होणार आहे. या पद्धतीने पण तुम्ही कटिंग करू शकता, कारण ज्याला मोठा पप पाहिजे, छाती मोठी आहे, त्यासाठी जर हा ब्लाऊज तुम्ही टिच केला या पद्धतीने तर ब्लाऊज खूपच छान बसतो कटोरीपेक्षाही. पाहू शकता एकदम छान असा कटोरीचा आकार आपल्याला आला आला आहे. आणि नेहमी खालून सुरुवात करायची, म्हणजे जे खालचं जे आहे ते पट्टी आपण व्यवस्थित मारून घेतो. वर कमी जास्त झालं तर आपल्याला मोंढ्याच्या याच्यामुळे आपण कट करू शकतो, पण खालूनच सुरुवात करायची नेहमी. पाहू शकता एकदम छान असा आपला पप तयार झालेला आहे. ज्यांची छाती मोठी असेल त्यांच्यासाठी हा कटिंग ही कटिंग खूपच छान आहे. आता आपण मागचा जो फ्रंट आहे तो समोर जोडून पाहायचा आणि जो आपला जो कमी जास्त भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा व्यवस्थित. हा जो आहे आपला समोरचा भाग, यामध्ये पाहू शकता तुम्ही केवढे म्हणजे आपण तर मार्जिन ठेवलीच होती एक इंच जास्त, पण हे आपण आता व्यवस्थित करून घ्यायचं आहे सरळ एकदम. आणि समोर आपण एक त्रिकोण देणार आहोत, कट देणार आहोत, म्हणजे ते एक तर डिझाईन पण छान दिसतं आणि तो आकार पोटावर येत नाही आणि ब्लाऊज असं गोळा होत नाही, त्यासाठी आपण हा आकार दिलेला आहे आणि दिसतं पण खूप छान ब्लाऊज.
आता आपण समोर लावण्यासाठी पट्टी तयार केलेली आहे. एक इंचाचीच तयार करायची पट्टी, एक्स्ट्राचा आपण कट करून टाकायचं. पायपिंग लावली तर खूपच छान, पण कपडा कमी असल्यामुळं मी ही पट्टी अस्तरची पट्टी लावायले. मध्ये एक प्लेट टाकायची म्हणजे तो आकार व्ही आकार आहे तो व्यवस्थित येतो. छोटे छोटे कट्स द्यायचे म्हणजे जो आकार आपण कट केलेला आहे तो व्यवस्थित छान पलटला जातो आणि जी अस्तरची पट्टी आहे ती वर दिसत नाही, व्यवस्थित अशी. तिथं आपलं थोडंसं एक गुढी पडली होती त्याच्यामुळं आपण ते काढलेलं आहे. पाहू शकता एकदम छान असा व्ही कट दिलेला आहे आपण. आणि फिटिंग करताना सेंटर काढूनच फिटिंग करायची, म्हणजे जो आपला जो मागचा आपण गळा दिलेला आहे ते व्यवस्थित दिसतो, वाकडा दिसत नाही. नाहीतर तुम्ही जर फिटिंग नसेल तर गळा एक साईडला जातो, मग ते ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग खराब दिसते, गळा चांगला दिसत नाही. त्यासाठी सेंटर काढूनच ब्लाऊजची फिटिंग करायची असते.
आणि कटोरीच्या ब्लाऊजपेक्षा प्रिन्स कट फास्टमध्ये ब्लाऊज होतं आणि शिलाई पण कटोरीच्या ब्लाऊजपेक्षा प्रिन्स कटला जास्त देतात. त्यासाठी या पद्धतीने तुम्ही जर शिवला तर तुमचं ब्लाऊज अजूनच पटकन लवकर होणार आहे. तर हे अतिशय छान असा आपला व्हिडिओ आज तयार झालेला आहे आणि ब्लाऊज पण खूप छान असं तयार होणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, कारण या चॅनलवर मी खूप सारे कटिंगचे, फिटिंगचे, डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्हाला जे नडत असेल किंवा जे माहीत नसेल तर तुम्ही या चॅनलवर पूर्ण व्यवस्थित अशी मी ब्लाऊजची कटिंग, फिटिंग, कट टिचिंग सांगितलेली आहे. प्रत्येक व्हिडिओ छोट्या छोट्या गोष्टीवर मी बनवलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपण आता व्यवस्थित अशी बाहीला आपण छोटीशी बाही एकदम लाईन म्हणजे दोन तीन प्लेटा देऊन आपण ही बाही तयार केलेली आहे. दिसतं पण खूप छान आहे ब्लाऊज. पाहू शकता आपण ह्या सरळ एक लांब पट्टी आहे, ही आहे वीस इंच इंचाची पट्टी आहे, रुंदी आहे तीन इंच आणि आपण ही डबल फोल्ड करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. आणि आपण आता आपला मोंढा आणि आपली ही पट्टी आपण आता मोजून पाहायची आणि जी उरलेली जी आहे ते आपण तिथं प्लेट्स टाकणार आहोत. जेवढं उं उरलेलं अंतर आहे आपण त्यामध्ये ह्या प्लेट्स दिलेल्या आहेत. आणि शोल्डरपासूनच आपण सुरुवात करायची जोडायला.
आणि ही खूप कमी कपड्यामध्ये आपल्याला हे ब्लाऊज तयार होत आहे. आणि बाहीवर टीप मात्र डब्बलच मारायची. आता आपण दुसऱ्या साईडने मारून घेऊ. पाहू शकता आपण तिथं खूण केलेली आहे आणि आपण तेवढा प्लेट्स देणार आहोत. शोल्डरपासून सुरुवात करायची. पाहू शकता आपली दोन्ही बाही आपण स्टिच केलेले आहेत. आता फिटिंग करून घेणार आहोत. यामध्ये मी सर्व स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेलं आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहा, कारण तुम्हाला ज्यावेळेस प्रिन्स कटच्या ब्लाऊजची कटिंग आणि फिटिंग करायची आहे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही तुम्हाला जर पफ मोठा पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच कामाला येणार आहे. आणि फिटिंग करताना मात्र अगोदर सुईचं मारून घ्यायचं, नंतर आत पलटून घ्यायचं, म्हणजे जे तुमचे दोरे वगैरे आहेत ते अजिबात ब्लाऊजमध्ये दिसत नाही, ब्लाऊजला फिनिशिंग येते.
आता या साईडची आपण फिटिंग करून घेऊ. दोन शिलाईमध्येच आपण ही फिटिंग कव्हर केलेली पाहू शकता. अतिशय छान असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. पाहू शकता बाही पण किती सुंदर झालेली आहे. तेवढीच आपण फ्रिल दिलेली आहे समोर, फक्त बाकीचं प्लेन ठेवलेलं आहे. व्यवस्थित असा आपला हा ब्लाऊज अतिशय छान असा झालेला आहे. हा बत्तीस नंबरचा ब्लाऊज होता. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत समोरच्या गळ्याची आपली टीप राहिली होती ती आपण मारून घेतलेली आहे आता, कारण मागचं पुढचं व्यवस्थित बरोबर झालं तरच ब्लाऊज फिनिशिंगला दिसतं, असं दिसत नाही. पाहू शकता तो कट पण छान आलेला आहे आपला. अशी बाही आपण केलेली आहे, व्यवस्थित ब्लाऊज तयार झालेला आहे. पाहू शकता बाही.